मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर Beed जिल्हा हा सातत्यानं चर्चेत आहे. या हत्येचा तपास अद्याप पूर्ण झालेला नाही. तसेच या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे. संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख हे सातत्यानं या हत्या प्रकरणाच्या तपासाचा पाठपुरावा करताना दिसत आहेत. अशातच आता त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना गौप्यस्फोट केलाय. आम्हाला धमकावलं जातंय असा गंभीर आरोप त्यांनी केलाय. Beed मध्ये वाल्मिक कराडची बी टीम सक्रिय असल्याचेही त्यांनी म्हटलं होतं आणि आता त्यांनी वाल्मिक कराडच्या या कथित बी टीम मधील चार जणांची नावंही जाहीर केली आहेत. धनंजय देशमुखांच्या म्हणण्याप्रमाणे हत्या झाल्यानंतर आरोपींना मदत करणारी ही बी टीम खरंच अस्तित्वात आहे का? देशमुखांनी बी टीम मधल्या कोणत्या चार नावांचा उल्लेख केलाय? ही नावं कोणाची आहेत? याविषयीच माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. प्रसार माध्यमांशी बोलताना धनंजय देशमुख म्हणाले की जर धनंजय मुंडे हे दोषी नसतील तर त्यांच्यावर कारवाई करू नका, पण आरोपींना मदत करणारे जे लोक अद्याप बाहेर मोकाट फिरतायत ते कुणाचे कार्यकर्ते आहेत हे पण शोधा. आम्ही कधीच निर्दोष लोकांवर कारवाई करा असे म्हणालेलो नाही आणि म्हणणारही नाही, पण ज्यांचा दोष आहे हे तुम्हाला आम्ही पुराव्यानिशी सांगतोय त्या लोकांवर सुद्धा अद्याप कारवाई का झाली नाही? किंबहुना Beed ची बी टीम कोण चालवतंय? या बी टीमने विष्णू चाटे, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे यांच्यासह अन्य आरोपींना पळून जाण्यासाठी मदत केली. त्यांनी आरोपींना गाडी आणि पैसे पुरवले, तसेच इतरही मदत केली. मात्र Beed पोलिसांकडून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही. यानंतर त्यांनी बी टीमच्या नावांचा उल्लेख करताना ते म्हणाले की बी टीम मधील चार नावं ही स्पष्ट आहेत, जे की आरोपीला सोडायला गेले होते. भावाच्या पाठीमागे जी गाडी होती ती घरी नेऊन सोडणारे बालाजी तांदळे, सहा आणि नऊ तारखेला शेजारच्या गावचे सरपंच संजय केदार यांना आरोपींचा फोन आला होता. फोन पेवर ज्यांना पैसेही आले होते ते डॉक्टर वायबसे. ही सर्व टीम वाल्मिक कराडच्या अवतीभोवती असते. मग हे लोकांना असा संदेश देतायत का की आमचं काहीच होऊ शकत नाही? आणि हीच बी टीम आहे. याशिवाय Beed शहरातील Beed पोलीस स्टेशनमध्ये सीआयडी काम करत असताना धनंजय देशमुख यांनी लेखी अर्ज केला होता. सांगितलं होतं की त्यांनी यातील आरोपींना मदत केलेली आहे. ती कधी पैशाच्या स्वरूपात होती, कधी गाडीच्या स्वरूपात होती, कधी साहित्य पुरवण्याच्या स्वरूपात होती. मग त्यांच्यावर कारवाई का होत नाही? जे निर्दोष आहेत त्यांना फाशीची शिक्षा द्या असं आम्ही कुठेही बोललेलो नाही. आम्ही म्हणतोय की दोषींवर कारवाई करा, आरोपींना फाशीची शिक्षा द्या. जे आरोपी आहेत ते जेरबंद आहेत, मात्र जे लोक रेकी करत आहेत, सुनावणीला आरोपी येताना त्यावेळी ते लोक कसे येतात असं धनंजय देशमुख म्हणाले. सीडीआर उपलब्ध आहेत, जे मदत करताना आढळून येत आहेत त्यांना गुन्हेगार म्हणून जाहीर करा. याशिवाय या बी टीम मध्ये असणारे बालाजी तांदळे काय काम करतात, कुणासाठी काम करतात हे संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे. ज्यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणात आरोपींना सहकार्य केलंय ते लोक कुणाचे आहेत याचे उत्तर द्या.
असंही देशमुख म्हणाले. मध्यंतरी या संदर्भात सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये कोरेगावचे हे सरपंच बालाजी तांदळे एका दुकानातून ब्लँकेट खरेदी करताना दिसून आले होते. त्यांनी हेच ब्लँकेट पोलीस कोठडीत असलेल्या santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना देण्यात आल्याचा आरोप धनंजय देशमुखांकडून करण्यात आला होता. एवढंच नव्हे तर आरोपींना पाण्याच्या बॉटल्स पुरवल्याचाही आरोप देशमुखांनी केला होता. यापुढेही Beed शहर पोलीस ठाण्यात जाऊन वाल्मिक कराडला भेटण्यासाठी एका महिला पोलीस कर्मचाऱ्याशी वाद घातला होता असाही आरोप देशमुखांनी केला होता. तर यावेळी बालाजी तांदळे यांनी सुदर्शन घुलेचा फोटो दाखवून धमकावल्याची तक्रार देखील धनंजय देशमुख यांनी त्यावेळी दिली होती. तर बालाजी तांदळे, संजय केदार, डॉक्टर वायबसे आणि मोराळे अशी चार जणांची नावं धनंजय देशमुख यांनी जाहीर करत त्यांच्यावर कारवाई कधी करणार असा सवाल विचारलाय. देशमुखांच्या या गौप्यस्फोटानंतर या प्रकरणात पुढे काय घडणार, या चार नावांचीही पुन्हा चौकशी होणार का, या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.